राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी कुंभारी परिसरात एका ऑटो रिक्षा विदेशी दारू आणि बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंदवून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला सविस्तर वृत्तासी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील तीन दिवसांपासून जिल्हाभरात हातभट्टी दारू निर्मिती विक्री देशी विदेशी दारू ताडी विरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेत वीस गुन्हे नोंदवण्यात आले असून अठ्ठ्याऐंशी लिटर बियर छत्तीस लिटर विदेशी दारू बारा लिटर देशी दारू एकशे वीस लिटर ताळी तीनशे अडोतीस लिटर हातभट्टी दारू आठ हजार एकशे लिटर रसायन जप्त केले आहे याच मोहिमेअंतर्गत गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क ब विभागाच्या पथकाने कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर परिसरात सापळा रचून ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा ई एफ शून्य चारशे पंचावन्न मधून राहुल बाळू करदास वय सत्तावीस राणा नीलनगर एमआयडीसी हा विदेशी दारू आणि बियरची वाहतूक करत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीशे एकोणपन्नासच्या च्या गुन्हा नोंदवण्यात आला त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या एकशे ऐंशी क्षमतेच्या एकशे चौदा आणि बियरच्या विविध साठ रुपये किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख नव्वद हजार पाचशे साठ इतकी असून पुढील तपास प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत करत आहेत ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उप अधीक्षक संजय पाटील प्रभारी निरीक्षक सुखदेवसीत दुय्यम निरीक्षक समाधान शेळके सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर जवान अनिल पांढरे प्रशांत निंगोले इस्माईल गोडीकट आणि वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली पतन शुल्क विभागाकडून सोलापूर शहरात अवैध देशी दारू विदेशी दारू हातपट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील तीन दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास वीस गुन्हे नोंदविलेले आहे याच मोहिमेच्या अंतर्गत आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटो रिक्षामधून वि देशी विदेशी दारू व वा बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे या कारवाईत विदेशी दारू व बियर असे एकूण सा चाळीस हजाराची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल वाहनाची किमतीसह एक लाख नव्वद हजार इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग द्वेअ निरीक्षक समाधान शेडके सहायक द्वेअ निरीक्षक गजानन होळकर जवान अनिल पांढरे इस्माईल गोडीकर प्रशांत हिंगोले यांच्या पथकाने पार पाडलेले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका